हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही सकाळी सकाळीच लवकर निघालेले आहे. तर माझ्या आत्याच्या गावी निघालेले आहे. तर आता आम्ही लवकरच चालले. तर इथून आत्याचं गाव एक 60 किलोमीटर आहे. तर निघाले. रस्त्याने जातानाच असे एकदम असे छान फुलं दिसत होते. तर जराशी थोडंसं शूट केलेलं आहे फुलांचं. तर बघू शकताय, छान असं सकाळी सकाळी गार लागते आणि घरातून आम्ही 9लाच निघालेले आहे. असं थोडंसं मला आवडलं इथलं सीन, म्हणून मी थोडंसं असं शूट केलेलं आहे. तर आमच्याबरोबर माझी आत्याची मुलगी पण आणि आलेली आहेत. आणि रस्त्यात जाताना सत्यगणपतीचं मंदिर आहे. तर इथून आम्ही रस्त्यातून चाललोच. तर आता सत्यगणपतीचं दर्शन घेऊन जाणार आहे आम्ही. तर सकाळी सकाळी 9 वाजता बघू शकता, एकदम छान असं फ्रेश दर्शन पण झालेलं आहे आणि मंदिरामध्ये अजिबात गर्दी पण नाही. तर खूप छान वाटलं असं दर्शन पण असं एकदम असं छान झालं. पत्र बघू शकताय सत्यगणपतीचं मंदिर. तर नांदेडपासून एक 16 किलोमीटर आहे सत्यगणपतीचं मंदिर, 16 ते 17 किलोमीटर येते. तर आम्ही असं छान दर्शन वगैरे झालेलं आहे. सकाळी सकाळी एकदम प्रसन्न वातावरण वाटलं मंदिरात जाऊन. तर नांदेड जिल्ह्यातला हा सत्यगणपतीचं मंदिर कुणाकुणाला माहिती आहे? तर बघू शकता, रस्त्याच्या एकदम असं कडेलाच नवसाला पावणारा सत्यगणपतीचं मंदिर आहे. हे नवसाला पावणारा गणपती आहे. तर आम्ही असं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आम्ही आता निघालेले आहे. तर सकाळचे आता 9, 9:30 वाजलेले आहेत. तर ही बघू शकताय गाडी. मी तर या गाडीला सारखं असं बघतच होते की अजिबात तिला कवर नाही अजिबात आणि असंच खेळण्यातली गाडी असं वाटते. तर मी तिला सारखं बघतच होते. तर मी पण व्हिडिओचं थोडंसं शूट केलेलं आहे. तर आता आम्ही घरी आलेले आहे. घरी जाऊन चहा वगैरे घेतलेला आहे आणि आम्ही मळ्यामध्ये गेलेले आहे. तर मळ्यामध्ये जातानाच बोराचं झाड आहे. तर बोरं पण असे आंबट गोड बोरं खूप भारी लागत होते हे. तर आम्ही बोरं असे पाळलेले आहेत. झाड हलून हलून असं पाडत होते बोरं. तर ह्या दोघी माझ्या आत्याच्या मुली आहेत. तर बोरं वगैरे खाल्लेले आहेत. तर आम्ही आता हरभऱ्याच्या शेतीत जाणार आहे समोर. तर आता चाललेले बोरं खाऊन आता निघालेले आहे वरच्या शेतामध्ये. असा आम्ही रविवारचा दिवस एन्जॉय करत आहे, सुट्टीचा दिवस. तर शेंगा, बोरं, हरभरा भाजी ही शेतामध्ये ताजी ताजी खरंच खाण्याची मजाच वेगळी. आम्ही तर असं हरभऱ्याचं असं थोडं थोडं शेंडे ढेशे असं म्हणता काय म्हणतात ते असं थोडं घेऊन असं खात होते. तर आणि हरभऱ्याची भाजी खुडणार आहे आता खास आणि ताजी ताजी घरी जाऊन करून खाणार आहे हरभऱ्याची भाजी. तर आता आम्ही सुरुवात करणार आहे. किती छान हरभरा आहे बघू शकता, एकदम असं कवळं लसलसीत हरभरा आहे. तर तुरीला शेंगा काही एवढ्या आलेल्या नाही. आता आम्ही ओटी केलेली आहे बघा, याला असं ओट्या म्हणतो आम्ही. तर तुमच्या इकडं काय म्हणतात? तर आम्ही असं ओटी म्हणतो आणि ओटी करून आता आम्ही हरभऱ्याची भाजी खुडणार आहे. तर सर पण खुडू लागतात. सगळे हरभऱ्याची भाजी खुडवायला सुरुवात केलेली आहे. तर असं सर पण मला थोडी थोडी असं खुडून देतात आणि मला तर फार भाजी आवडती. आणि कणीची भाजी, ताजी ताजी भाजी खायला हे आणि वाळून सुकी आपण ठेवतो ती पण भाजी खूप छान लागते हरभऱ्याची भाजी. तर हरभऱ्याची भाजी पण कोणाकोणाला आवडते तर कोणाला आवडत नाही, पण आम्हाला भरपूर सारी अशी भाजी आवडते हरभऱ्याची. तर आत्याच्या गावी आले आणि शेतात पण आले तर घेऊनच जावं म्हणलं थोडंसं. तर ही माझ्या पूर्ण आत्याची शेती आहे ही. तर खूप छान शेती आहे आणि गहू पण छान आलेला आहे, हरभरं पण खूप छान आहे, तूर पण आहे. पण तुरीला अजून काही एवढं शेंगा लागल्या नाहीत, तरी पण आम्ही एक एक तोडून घेणार आहे शेंगा पण. तर हरभऱ्याची भाजी बघू शकताय मी भरपूर सारी अशी खुडत होते. आत्याला भेटायला आले पण आम्ही शेतामध्येच भरपूर एन्जॉय करत होतो. आत्या स्वयंपाक करत आहे घरी, तर आत्याला काय आम्ही शेताला येऊ नको म्हणले. तर एवढी भाजी खुडलेली आहे बघू शकताय. तर किलो 2 किलो मी भाजी खुडलेली आहे. तर 2च तासामध्ये ही गावरान भेंडीची झाडं आहेत. तर माझी ताई असं भेंडी तोडत आहे. खूप काटे काटे आहेत म्हणते, हाताला टोचतात, पण याची भाजी खूप भारी लागते ही भेंडीची भाजी आणि भाकरी. तर एवढी भाजी खोडलेली आहे बघू शकताय, भरपूर अशी भाजी खोडलेली आहे. तर असं मोकळं केलं तर भरपूर होते. तर आता मी 2 तास भाजी खुडत होते आणि भाजी खुडून थोडा वेळ असं बसले. तर आता घरी जाणार आहे. माझ्या आत्याने आता घरी स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे. तर संध्याकाळचे 3 वाजलेले आहेत आता. तर आम्ही आता घरी जाणार आहे. तर मी तर सारखं भाजी खातच होते, मला फारच आवडत होती भाजी असं. तर असं शेंगा पण थोडं एक एक घेतलेले आहेत तुरीच्या. तर याची आमटी पण खूप भारी लागते. तर आम्ही खात होते शेंगा, तोंड चालूच होतं दिवसभर, हे खा शेंगा खा, बोरं खा, भाजी खा, हे असं आमचं एन्जॉय चाललं होतं रविवारचा दिवस शेतामध्ये. तर आता आम्ही घराकडे निघालेली आहे. तर घराकडे जाताना इथून ओढ्यातून रस्ता आहे, इतका अवघड रस्ता आहे. तर माझी आत्याबाई माझ्या रोज येऊन जा करत इथूनच करतात, कसं जातात काय माहिती, खूपच अवघड. पिशवी आम्ही सरांकडे दिल्या आणि ती माझी मेवणी आहे, तिला काही वर लवकर येता येत नव्हतं ओढ्यातून. तर आम्ही कसं बसं त्या ओढ्यातून आले वर. तर एवढा अवघड रस्ता आहे त्यांचा शेतात जाण्याचा. तर नदीला पाणी येते तर तेव्हा पण कसं जातात काय माहिती, खूप अवघड आहे रस्ता. आम्हाला काही एवढं, आम्हीच कसं तरी आले, तर माझी आतेबाई कसं येते काय माहिती तिचं तिला. तर आम्ही आता घराकडे निघालेली आहे आणि आता घरी आलेली आहे गावामध्ये. तर माझ्या आत्याने भाकरी, भात, चपात्या भरपूर सारा असा स्वयंपाक करून ठेवला होता आणि इथं चिकन पण करून ठेवलं होतं. तर बघू शकताय मी बसले होते आल्या तर मला मी फोडणी वगैरे दिलेली आहे. तर तिनं शिजून वगैरे ठेवलं. तर अशी फोडणी देऊन मी छान अशी तरीदार अशी झणझणीत पद्धतीने अशी भाजी बनवलेली आहे. बघू शकताय कसली तरी आलेली आहे. आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे आणि जेवण करून निघणार आहे नांदेडला. तर 5 वाजलेले आहेत. ह्या माझ्या आत्याबाई आहेत, सगळा स्वयंपाक माझ्या आत्याबाईने करून ठेवलेला आहे. तर आता आम्ही जेवून नांदेडला निघणार आहे.